सावित्री नदीचा रुद्रावतार पाहायला मिळालेला आहे. काल रात्री 11:30 वाजता जो पूल वाहून गेलेला आहे, जो पोलादपूर Mahad ला जोडणारा पूल आहे, त्या कालच्या दुर्घटनेमध्ये तो कोसळलाय. त्याचा हेलिकॉप्टरवरून एक फोटो टिपण्यात आलाय. या फोटोवरून या दुर्घटनेची भीषणता तुम्हाला कळू शकेल. या पुलावरून वाहनं जात असताना सुमारे 30 फूट अंतराचा हा पूल कोसळला. त्यावेळी सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत होती आणि आत्ता देखील सावित्री नदीचा हा रुद्रावतार आपण पाहू शकतोय. तिचं पात्र किती विस्तारलेलं आहे ते देखील आपण पाहू शकतोय आणि हा पूल कशा पद्धतीने तुटला आहे हे देखील तुम्हाला पाहायला मिळू शकेल. अर्धा पूल तुटलेला आहे आणि दुसऱ्या पुलावरची जो नवीन पूल बांधलेला आहे सावित्री नदीवरचा, त्याची वाहतूक सुरू असल्याचं देखील यामध्ये पाहायला मिळतंय. मात्र एवढा मोठा पूल तुटला त्यामुळे साहजिकच आहे की पाण्याचा फोर्स किती होता याचा अंदाज तुम्हाला येऊ शकेल. नदीचं पात्र किती विस्तारलेलं आहे ते देखील यामध्ये पाहायला मिळू शकतंय. पाण्याच्या वेगासमोर हा पूल जो 100 वर्ष जुना आहे तो तग धरू शकला नाही आणि तो पूल कोसळलेला आहे. मात्र फक्त पूलच कोसळलेला नाहीये, तर त्या पुलावरून जाणारी वाहनं देखील त्यामध्ये वाहून गेलेली आहेत आणि त्यामध्ये 2 ST buses आणि काही छोटे वाहनं वाहून गेल्याचं कळतंय. मात्र अजूनही या वाहनांचा, या लोकांचा पत्ता लागलेला नाहीये, ते बेपत्ता असल्याचं कळतंय. मात्र ही दृश्य अत्यंत बोलकी आहेत. पात्र नदीचं विस्तारलेलं पाहायला मिळतंय, पाण्याचा वेग पाहायला मिळतोय आणि वाहून गेलेला पूल देखील आपल्याला या ठिकाणी दिसतोय. अर्धा ब्रिज तुटलेला आहे ते देखील यामध्ये पाहायला मिळतंय. 2 ST buses वाहून गेलेल्या आहेत. सरकारने देखील या माहितीला दुजोरा दिलेला आहे. काल रात्री 11:30च्या सुमारास ही दुर्घटना घडली. तिथे जवळच असणाऱ्या गॅरेजवाल्याला सगळ्यात मोठा आवाज आला आणि सगळ्यात आधी त्याला कळलं की या ठिकाणी काहीतरी भीषण, काहीतरी मोठं असं घडलेलं आहे. आणि त्यानंतर सगळी चक्र हलायला लागली, प्रशासन जागं झालं. मात्र तोपर्यंत 2 ST buses आणि 7 ते 8 छोटी वाहनं वाहून गेलेली आहेत, ज्यामध्ये किमान 22 लोक असल्याचं कळतंय, ते बेपत्ता आहेत.